पुण्यात ऐन दसऱ्याच्या दिवशी धक्कादायक घटना घडली आहे. कोथरूडमधील जयभवानी नगरमध्ये एका मुलाने वडिलांचा चाकूने वार करत खून केलाय. सचिन तानाजी पायगुडे असं आरोपी मुलाचं नाव आहे. वडिलांनी टीव्ही बंद करण्याच्या क्षुल्लक कारणावरून ही हत्या करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय. तानाजी पायगुडे असं मृत्युमुखी पडलेल्या व्यक्तीचं नाव आहे. पायगुडे कुटुंब जयभवानी नगरमध्ये वास्तव्यास आहे. दसऱ्याच्या दिवशी दुपारी सचिन हा माळ्यावर टीव्ही पाहत बसला असताना वडिलांनी त्याला टीव्ही बंद करून आपल्या डोळ्यात ड्रॉप टाकण्यास सांगितले. मात्र यावरून दोघांमध्ये वाद झाला. त्यानंतर मुलाला राग अनावर झाल्याने त्याने वडिलांच्या गळ्यावर चाकूने वार केले. यात तानाजी पायगुडे हे गंभीर जखमी होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान या प्रकरणी तानाजी यांची पत्नी सुमन तानाजी पायगुडे यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद नोंदवली. त्यानुसार आरोपीला कोथरूड पोलिसांनी ताब्यात घेतले असून पुढील तपास सुरू आहे.
काल कोथरूडमध्ये साडेबाराच्या दरम्यान एक पायगुडे फॅमिली त्या ठिकाणी जय भवानीनगर या ठिकाणी राहते. दुपारी साडेबाराच्या दरम्यान यातील जो मयत आहे तानाजी पायगुडे, सत्तर वर्षाचे इसम आहेत. दुपारी त्यांच्या घरामध्ये त्यांचा जो मुलगा आहे सचिन पायगुडे, तेहतीस वर्ष वयाचा आहे, वरच्या मजल्यावरून, आणि टीव्ही बंद कर असं वडिलांनी मुलाला सांगितलं. त्याच्यावरून चिडून जाऊन मुलांनी वडिलांच्या डोक्यात चाकूने वार करून, गळ्यावर वार करून वडिलांची हत्या केलेली आहे. अतिशय सिरियस प्रकार आणि इनसेन्सिटिव्ह असा प्रकार आहे. आणि कालच त्या गुन्ह्यामध्ये आरोपी तात्काळ अटक केलेले आहेत. याच्यामध्ये फिर्यादी जे आहेत ते मयताचे पत्नी जे आहेत त्यांची फिर्याद घेऊन तो गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी अटक आहेत. बाकी सर्व जे गुन्ह्यात वापरलेले सगळे वस्तू किंवा हत्यार आहेत ते सुद्धा जप्त आहेत. आणि एक खूप सिरियस असा प्रकार कोथरूडला काल दाखल झालेला आहे.
मुलगा कोण आहे सर? त्याची पार्श्वभूमी काय आहे?
नाही, ते पार्श्वभूमी असं हे नाही, परंतु तो जरा थोडासा विमजिकल आहे असं बऱ्याच लोकांचं त्या ठिकाणी म्हणणं होतं. परंतु वडिलांची हत्या एक अतिशय क्षुल्लक कारणावरून टीव्ही बंद कर असं सांगितल्यावरून त्यांनी त्यांनी केलेली आहे. तर थोडासा याच्यामध्ये तो जो इश्यू इश्यू आहे ते खूप असे क्षुल्लक कारणावरून हा प्रकार झालेला आहे. तर त्या घटनेमध्ये पोलिसांनी तत्काळ तो समजल्यानंतर गुन्हा दाखल करून आरोपीला अटक केली आहे.
सर, ही घटना अतिशय क्षुल्लक असली तरी त्या मुलाने बापाची केली. सगळं तुम्ही लोकांना काय आवाहन कराल किंवा अशा प्रकारच्या घटना होतात त्यात काय तुम्ही?
ते थोडं आता ही अतिशय ही घटना जर बघितली तर खूपच अशी सिरियस घटना आहे. म्हणजे खूपच क्षुल्लक कारण ते सुद्धा वडिलांची मुलांनी हत्या करणे हा खूपच सिरियस प्रकार आहे. आणि कुठंतरी समाजाने किंवा आपण ज्या समाजात वावरतो, आपले जे व्हॅल्यूज आहेत, एथिक्स आहेत, आपली जी फॅमिली सिस्टीम आहे, कुटुंब पद्धती आहे, ह्याच पद्धतीला हादरा देणारी ही घटना आहे. आणि कृपया किंवा लोकांनी पण ह्याच्यात सगळ्यांनी विचार करण्याची गोष्ट आहे. कारण किती मोठं जरी असलं तरी सुद्धा सगळे प्रश्न किंवा इश्यूज आहेत ते कुटुंबात त्याच्याने सोडले जाऊ शकतात. परंतु ह्या घटनेमुळे कुटुंब पद्धती किंवा व्हॅल्यूज, इथिक्स ह्या गोष्टीला कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होते का असे सुद्धा आपल्याला या ठिकाणी म्हणता येईल.
सर, पण हा मुलगा नेमका काय शिक्षण घेतोय, नोकरी करतोय?
नाही, काही करत नाही, हा घरीच असतो तो. असं काही खास याचं काही विशेष काही नाही. वडील आहेत ते सत्तर वर्ष अबाव त्यांचं वय आहे.
नाही, नाही, मुलाचं वय.
मुलाचं वय तेहतीस वर्ष आहे.